नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेत्री रसिका सुनिल धबडगावकर हिच्याविषयी माहिती. रसिका हिचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला. ही एक भारतीय मॉडेल, टेलिव्हिजन आणि चित्रपट अभिनेत्री आहे, जी प्रामुख्याने मराठी चित्रपट उद्योगात काम करते. तिने पोस्टर गर्ल दोन हजार सोळामधून चित्रपटसृष्टीत पदार्पण केले आणि माझ्या नवऱ्याची बायको दोन हजार सोळामधून टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केले. तिचा जन्म महाराष्ट्रातील अकोला येथे झाला. तिने के जी जोशी बेडेकर कॉलेजमधून बी एम एमची पदवी घेतली. ती एक प्रशिक्षित शास्त्रीय नृत्यांगना आहे आणि तिच्याकडे भरतनाट्यमचा डिप्लोमा आहे. तिने भारतीय शास्त्रीय संगीतात संगीत विशारदही केले आहे. त्यानंतर तिने युवा महोत्सव, राज्य नाट्य स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्ये भाग घेतला. तिने बावन्नव्या नाट्यस्पर्धामध्ये भाग घेतला आणि तिच्या लव आजकल या नाटकासाठी प्रथम पारितोषिक जिंकले. नंतर ती व्यावसायिक नाटक करायला लागली. रसिकाने अठरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी आदित्य बिलागीशी लग्न केले. रसिकाने अठरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी आदित्य बिलागीशी लग्न केले. व्यावसायिक नाटकांमधून तिने आपल्या करिअरची सुरुवात केली. तिने नाईन एक्स टी व्हीवरील लक्स झकास हिरोईन स्पर्धेत भाग घेतला होता. दोन हजार सोळामध्ये तिने तिने पोस्टर गर्ल या मराठी चित्रपटात कशाला लावतो नादमध्ये लावणी केली. त्याच वर्षी तिला माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये शनाया सबनीसची मुख्य भूमिका मिळाली. ती बस स्टॉपमध्ये देखील दिसली, ज्यामध्ये तिने तरुण मुलीची भूमिका केली. तिने तुम बिन मोहे या म्युझिक व्हिडिओमध्ये अभिनेता, गायक आणि दिग्दर्शक म्हणूनही काम केलं. तिने वाईल्ड गीज नावाच्या आंतरराष्ट्रीय लघुपटातून पदार्पण केले. आपल्याला रसिका सुनिल हिच्याविषयी माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.